नमस्कार मंडळी, शुभज्योत रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कैरीचा गुळांबा. चला तर मग बघूयात या गुळांब्यासाठी लागणारं साहित्य. सगळ्यात आधी मी इथे कैऱ्या घेतल्यात आणि त्याचे देठं काढून घेतले. स्वच्छ ह्या दोन पाण्याने धुवून घेतल्यात. गुळांब्यासाठी कैरी घेताना ती नेहमी कडक घ्यायची, मऊ पडलेली किंवा पाड लागलेली कैरी अजिबात घ्यायची नाही. तर ह्याच्यावरची देठ काढल्यानंतर ही याची मी साल काढून घेते. कैरी कडक असल्यामुळे थोडंसं साल काढायला त्रास होतोय, पण अशा पद्धतीने पूर्ण कैरीची साल काढून घ्यायची. कैरी आपल्याला वर्षभर दोन प्रकारे टिकवता येते. एक म्हणजे कैरीचं लोणचं करून आणि दुसरं म्हणजे कैरीचा गुळांबा करून. या दोन प्रकारांमुळे आपण वर्षभर कैरी खाऊ शकतो. कैरीची मी एका पूर्ण साल काढून घेतली आहे. कैरी जर सॉफ्ट किंवा पाड लागलेली घेतली तर गुळांबा वर्षभर टिकणार नाही किंवा जास्त दिवस तुम्हाला टिकवता येणार नाही. इथे मी सगळ्या कैऱ्यांची साल काढून घेतली. आता हे मी किसून घेते. तुम्ही बारीक होल असलेली खिसणी वापरली तरीही चालेल. मी थोडीशी मोठी होल असलेली खिसणी वापरते. कैरी खिसताना पूर्ण त्याच्या कुईपर्यंत खिसायची. कैरी हार्ड असल्यामुळे थोडंसं खिसायला त्रास होतोय, पण हे आपल्याला व्यवस्थितपणे पूर्ण खिसून घ्यायचं आहे. इथे मी सगळ्या कैऱ्या किसून घेतल्यात. साधारण हा एक किलो कैरीचा किस आहे. यासाठी मी अर्धा किलो गूळ वापरते. समप्रमाणात वापरला तरीही चालेल. कैरी माझी थोडीशी गोडूस आहे त्यामुळे मी अर्धा किलो गूळ वापरला आहे. जर तुमची कैरी थोडीशी आंबट असेल तर तुम्ही समप्रमाणात गूळ वापरा. आता हे परतण्यासाठी सगळ्यात आधी कढईमध्ये तूप टाकायचं. या तुपावरती आपण हा कैरीचा किस घालणार आहोत आणि मग गुळाबरोबर परतायला सोपा जातो. दोन मिनटं मी ह्याला फक्त तुपावर परतून घेते. आता याच्यामध्ये आपण गूळ ॲड करूयात. आता गूळ घातल्यानंतर हे आपण छान परतवून घेणार आहोत. गूळ घातल्यानंतर साधारण पंधरा ते वीस मिनटं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे.
तुम्ही बघू शकताय गूळ हळूहळू वितळायला सुरुवात झाली आहे आणि गॅसची फ्लेम ही मीडियम टू लो ठेवायची, मोठा गॅस करायचा नाही. जर मोठा गॅस केला तर कैरी खाली लागेल आणि करपायला सुरुवात होईल, त्यामुळे मीडियम टू लो गॅसवरतीच हे आपल्याला परतवत राहायचं आहे. तुम्ही बघू शकता किती छान गुळाने पूर्ण पाणी सोडले, गूळ पूर्ण आपला विरघळला आहे. त्यामुळे गूळ घेताना थोडासा मोठा चिरून घेतला तरी चालेल, अगदी काही किसून घ्यायची गरज नाही. ते ह्याच्यामध्ये तो असं पण विरघळणारच आहे परतताना. आता ह्याच्यामध्ये मी चवीसाठी दोन लवंगा आणि छोटूसा दालचिनीचा तुकडा टाकते. याच्यामुळे खूप छान अशी चव येते गुळांब्याला. हे दोन पदार्थ नक्की टाका गुळांबा करताना. आता याला मी खूप छान असं परतून घेणार आहे. एक पंधरा ते वीस मिनटं मी याला छान परतून घेतले. तुम्ही बघू शकताय आपली कैरीची क्वांटिटी देखील कमी झाली आहे आणि त्याचा असा एक गोळा व्हायला सुरुवात झाली. हे चेक कसं करायचं तर ज्या वेळेला पाक थोडंसं तार येईल आपल्याला गुळाच्या पाकाची. इथं आपला हा गुळांबा पूर्णपणे तयार झाला आहे. याला आता मी सर्व करून घेते. आजची ही गुळांब्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.